अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला पंधराने भागल्यास बाकी पाच उरते, एकवीसने भागल्यास बाकी अकरा उरते आणि अठ्ठावीसने भागल्यास बाकी अठरा उरते. तर मग आता याच्यामध्ये भागले आणि बाकीची काय करायची? वजा बाकी. भागल्या भागल्याचा लसावी काढायचा आणि जे कमी पडतं ते वजा करायचं आहे. मग सांगा पंधराने भागल्यास बाकी पाच होते म्हणजे काय? पंधरा वजा पाच बरोबर दहा. एकवीसने भागल्यास बाकी अकरा होते म्हणजे काय सांगा? एकवीस वजा अकरा बरोबर दहा. त्याच्यानंतर अठ्ठावीसने भागल्यास बाकी अठरा होते म्हणजे काय? अठ्ठावीस वजा अठरा बरोबर किती? दहा. आता हे काय आहे? वजा बाकी आहे, ही बाकी आहे आणि हे काय आहे? भागले. आता पाचला पंधरा होण्यासाठी, अकराला एकवीस होण्यासाठी, अठराला अठ्ठावीस होण्यासाठी किती कमी पडतात? दहा दहा कमी पडतात. मग शेवटी काय करायचं? वजा दहा करायचे. मग लसावी कोणाचा काढायचा? भागल्या भागल्याचा. लसावी कोणाचा काढायचा? भागल्या भागल्याचा. भागले भागले कोणी सांगा? पंधरा, एकवीस आणि अठ्ठावीस. कोणत्या पाड्यामध्ये सांगा? आता हे घ्यायचे आपल्याला सातच्या पाड्यामध्ये घ्या. सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. पंधरा एक जशी तशी लिहा. पंधरा आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या. तीन पाचशे पंधरा, तीन एक तीन, चार जशी तशी लिहा. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही? तर लसावी ब्लॉक झालाय. लसावी म्हणजेच काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार. पाच चौक वीस आणि सात एक एकवीस आणि एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे किती झाले? चारशे वीस. समजलं का? तर लसावी आला चारशे वीस. तर आता चारशे वीस मधून दहा वजा केले किती राहिले सांगा? चारशे दहा. याचं उत्तर किती आलं सांगा? चारशे दहा. गणित समजलं? पुढचा प्रश्न पहा. अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला बाराने भागल्यास बाकी सात उरते, पंधराने भागल्यास बाकी दहा उरते आणि अठराने भागल्यास बाकी तेरा उरते. तर मग आता सांगा बाराने भागल्यास बाकी सात उरते म्हणजे काय? बारा मधून सात गेले किती झाले? पाच. पंधराने भागल्यास बाकी दहा उरते म्हणजे काय? पंधरा वजा दहा बरोबर किती? पाच. त्याच्यानंतर अठराने भागल्यास बाकी तेरा उरते म्हणजे किती? अठरा वजा तेरा म्हणजे किती? पाच. तर मग आता सातला बारा होण्यासाठी, दहाला पंधरा होण्यासाठी, तेराला अठरा होण्यासाठी किती कमी पडतात? पाच. तिथं वजा पाच करायचे. कमी पडते म्हणजे काय? वजा करणे वय. मग लसावी कोणाचा काढायचा? भागले भागल्याचा. भागले भागले कोण आहे? बारा, पंधरा आणि अठरा. भागले भागले कोण आहे? मग आता बारा, पंधरा, अठरा कोणत्या पाड्यामध्ये सांगा? तीनच्या. तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा. आलेले भाकर खाली मांडायचे. आणि आलेले भाकर म्हणजे काय? गुणोत्तर असतात. आलेले भाकर म्हणजे काय? अवयव असतात. हे ध्यानात घ्यायचंय. गुणक असतात, हिंदीमध्ये गुणक म्हणतात. तर मग आता सांगा शेवटच्या दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? आहे. चार आणि सहा. कोणत्या दोनच्या? बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, पाच जसे तसे लिहा. ते दोनच्या पाड्यामध्ये नाही. मग आता सांगा शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? नाही. तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच काय? बायाच्या बायाच्या संख्येचा गुणाकार. मग सांगा पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस आणि तीन दोन्ही सहा आणि सहा गुणिले तीस म्हणजे काय होईल? एकशे ऐंशी. समजलं? लसावी किती आला? एकशे ऐंशी. तर मग आता एकशे ऐंशी मधून किती वजा करायचे? पाच. याचं उत्तर किती येईल सांगा? पर्याय क्रमांक चार असेल एकशे पंच्याहत्तर. समजलं का? पुस्तकात आहे ना? तर मग आता पुढचा प्रश्न पहा. एका संख्येला नऊने भागल्यास बाकी आठ होते आणि दहाने भागल्यास बाकी नऊ उरते, तर अशा लहानात लहान संख्येची दुप्पट किती? आता ह्या असे गणित आपण कुठं भागाकाराच्या गणितामध्ये पाहिले पाहिले का नाही?